विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता 8वीच्या NMMS परीक्षेला जाता जाता नेमकं काय मुद्दे लक्षात घ्यायचे, काही महत्त्वाचे टिप्स आपण ह्या भागात आज बघणार आहोत. उद्या दिनांक 28 डिसेंबर 2025 रोजी आपली इयत्ता 8वीची NMMS परीक्षा त्या ठिकाणी आहे. गेल्या वर्ष दीड वर्षापासून बरेच लोक परीक्षेची तयारी करतायत. वर्ष दीड वर्षापासून आपण ह्या परीक्षेची तयारी केली असेल, आपली केलेली तयारी वाया जाऊ नये, योग्य पद्धतीने मार्क आपल्याला मिळावेत, त्यासाठी काही महत्त्वाचे टिप्स आहेत, त्या नीट लक्षात घ्या. सर्वात अगोदर पेपर व्यतिरिक्त काही महत्त्वाच्या गोष्टी, त्याच्यातली पहिली महत्त्वाची गोष्ट, आजची रात्र शेवटची रात्र आहे. उद्या आपल्याला पेपराला जायचं आहे. परीक्षेला जाताना जास्तीचा ताण घेऊ नका. आपण अभ्यास केलेला आहे, पेपर कसा जाणार काय जाणार आपल्या अभ्यासावर अवलंबून आहे. पेपर खूप हार्ड असेल का, खूप सोपा असेल का, याचा अजिबात विचार करू नका. जसा असेल तसा त्याला सामोरं जा, अत्यंत रिलॅक्स राहा. कुठल्याही प्रकारचं टेन्शन म्हणजे ताणतणाव आपल्या डोक्यावर घेऊ नका. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, आजची रात्र पुरेशी झोप घ्या, कारण झोप पुरेशी झाली तर आपल्याला त्या ठिकाणी दुसऱ्या दिवशी फ्रेश वाटतं. जर अपुरी झोप झाली, पचनाचा त्रास होतो. पेपर सोडवताना आपलं चित्त त्या ठिकाणी विचलित होतं आणि म्हणून आजची रात्र पुरेशी झोप आवश्यक आहे. त्यानंतर आपल्या सोबत जाताना, परीक्षेला जाताना सोबत रिशीट घ्यायची आठवण ठेवा. तुम्हाला जे गोल रंगवायचे आहेत ते व्यवस्थित आणि क्रमाने रंगवा. लक्षात घ्या, गोल रंगवताना व्यवस्थित आणि क्रमाने रंगवायचं म्हणजे याचा अर्थ असा, जो पर्याय आपल्याला रंगवायचा आहे तोच पर्याय रंगवला गेला पाहिजे. ज्या प्रश्नाचा आपण पर्याय रंगवतोय त्याच प्रश्नाच्या समोर योग्य असा पर्याय रंगवला गेला पाहिजे. उदाहरणार्थ समजा आपल्याला 4 नंबरचा प्रश्न अवघड वाटतोय, आपण 5 नंबरचा प्रश्न सोडवतोय. 5 नंबरचं उत्तर रंगवताना चुकून 4 नंबरच्या उत्तरात रंगवलं गेलं नको पाहिजे. आपल्या थंबनेलवर तुम्ही बघितलं, काय करू नका. ज्या प्रश्नाचा पर्याय तुम्हाला रंगवायचा आहे त्याच प्रश्नाचा पर्याय रंगवा. एखादा प्रश्न सोडलेला असेल तर चुकून त्या सोडलेल्या प्रश्नावर सोडवलेल्या प्रश्नाचा पर्याय रंगवू नका. म्हणजे 4 नंबरचा प्रश्न आपल्याला येत नाही, 5 नंबरचा आपण सोडवला, चुकून 4 नंबरच्या जागेवर त्याला रंगवलं गेलं, तर पुढचे सगळे प्रश्न चुकतील. वेळेवर लक्षात आलं तर काही हरकत नाही, पण खूप प्रश्न रंगवले गेले गोल आणि मग तुमच्या लक्षात आलं की आपण 4 नंबरचा प्रश्न सोडून आलो होतो, तो आपल्याला जमला नव्हता. आपण 5 नंबरच्या प्रश्नापासून सुरुवात केली, परंतु 5 नंबरचं उत्तर 4 नंबरवर लिहिलं गेलं, 6 नंबरचं उत्तर 5 नंबरवर लिहिलं गेलं, तर ते सगळे प्रश्न तुमची चुकण्याची शक्यता आहे. म्हणून शक्यतोवर क्रमाने रंगवा, क्रमाने रंगवा. रंगवताना लक्षात घ्या, काळ्या किंवा निळ्या बॉल पेनच्या मदतीने रंगवा. बॉल पेन, जेल पेनचा वापर करू नका. जेल पेनचा वापर केला तर उत्तर मध्ये रंगवलेला रंग इकडे तिकडे पसरू शकतो. रंगवताना बघा, गोलाच्या बाहेर जायला नको, या पद्धतीने बाउंड्रीने रंगवायचं बरोबर, आणि मध्ये कोरा भाग राहायला नको, व्यवस्थितपणे रंगवायचं. 3 नंबरचा ऑप्शन आपण रंगवला तर तो अशा पद्धतीने व्यवस्थितपणे रंगवलेला दिसला पाहिजे, कारण आपला हे OMR sheet, OMR sheet हे संगणकाच्या मदतीने तपासले जातं. संगणकाच्या मदतीने तपासत असताना त्या ठिकाणी जी उत्तरपत्रिका कॉम्प्युटरमध्ये लोड असते त्या उत्तरपत्रिकेशी तुमचे जे गोल मॅच होतात त्या गोलचे मार्क्स तुम्हाला मिळतात, बाकीच्या गोलचे मार्क्स मिळत नाही. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, एका प्रश्नासाठी 2 गोल रंगवले, चुकून 2, समजा मला असं वाटलं की माझा 3 नंबरचा पर्याय चुकीचा आहे, याच्यावर मी काट मारणार, 4 नंबरचा पर्याय रंगवणार, असं चालत नाही. एकच गोल त्या ठिकाणी रंगवावा लागतो. म्हणून 2 गोल रंगवलेले असतील तर ते त्या ठिकाणी मॅच होणार नाहीत. म्हणून आपल्याला फक्त एक आणि एकच गोल काळजीपूर्वक व्यवस्थित आणि क्रमाने रंगवायचा आहे. ज्या प्रश्नाचं उत्तर आहे त्याच प्रश्नाचा गोल रंगवला गेला पाहिजे. हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे बघा. त्यानंतर काळ्या आणि निळ्या बॉलपेनचाच वापर करायचा आहे, जेल पेनचा वापर करायचा नाही. पुढचा महत्त्वाचा मुद्दा, आता थोडंसं अभ्यासाविषयी बोलूया. अभ्यासाविषयी बोलताना विज्ञान, समाजशास्त्र ह्या 2 विषयांची म्हणजेच एकूण 4 विषयांची, सामान्य विज्ञान, इतिहास, भूगोल आणि नागरिकशास्त्र या 4 विषयांची आज फक्त आपल्याला काय करायची, ओव्हरलुकिंग करायची. ओव्हरलुकिंग कशी करायची सर? तुम्ही वर्षभर अभ्यास करताना विज्ञानाच्या पुस्तकात काही महत्त्वाचे मुद्दे ठळक हायलाइट केले असतील किंवा पेन्सिलीने अंडरलाईन केले असतील, तर पहिल्या पेजपासून पुस्तकाच्या शेवटच्या पेजपर्यंत फक्त पुस्तकाचे पानं चाळत जायचे आणि फक्त त्या पेजवरील फक्त महत्त्वाचे जे मुद्दे असतील ते ठळक महत्त्वाचे मुद्दे ओव्हरलुक करायचे.
गणिताचे काही सोपे प्रश्न आहेत, समांतर रेषेवरचे आहेत, घातांकावरचे आहेत, परिमेय संख्या अपरिमेय संख्येवरचे आहेत. जे जे घटक तुम्हाला सोपे वाटतील त्या त्या घटकांच्या प्रश्नांवर एक नजर टाका फक्त. खूप जास्तीचा अभ्यास आज करायचा नाही आपल्याला, तेवढा वेळ पण नाही आपल्याकडे. रात्री जास्त जागरण करायचं नाही, लवकर झोपायचं, लवकर उठायचं आपल्याला. म्हणून गणिताचे सर्व जे सोपे सोपे चॅप्टर्स असतील, सोपे सोपे प्रश्न तुम्हाला वाटत असतील त्या प्रश्नावर नजर टाका आणि रिलॅक्स झोपा. सकाळी लवकर उठून परीक्षेची तयारी करा. थोडंसं परत वेळ असेल सकाळी तर परत ओव्हरलुकिंग करा ज्या ज्या विषयांची तुम्हाला वाटत असेल काळजी त्या विषयांची, आणि परीक्षेला जा. आता परीक्षेला जाताना किंवा पेपर सोडवताना टाइम मॅनेजमेंट खूप महत्वाचं आहे. टाइम मॅनेजमेंट म्हणजेच वेळेचे व्यवस्थापन, वेळेचे व्यवस्थापन. आणि ते जास्त करून कोणत्या पेपरचं? सॅट पेपरचं. सॅट म्हणजे काय? शालेय क्षमता चाचणी, ज्याच्यात एकूण आहेत आपले 4 विषय. सामान्य विज्ञान ज्याला आपण जनरल सायन्स म्हणतो, त्यानंतर समाजशास्त्र, ज्या समाजशास्त्रामध्ये 3 विषय आहेत, इतिहास, भूगोल आणि नागरिकशास्त्र. आणि चौथा विषय आहे आपला गणित. आपण वर्षभर अभ्यास केला, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे कोणत्या कोणत्या विषयाचे किती किती प्रश्न येतात. सॅटमध्ये एकूण 90 प्रश्न असतात. 90 प्रश्न 90 मिनिटात सोडवायचे असतात. त्यापैकी विज्ञानाचे असतात 35 प्रश्न, इतिहासाचे असतात 15 प्रश्न, भूगोलाचे असतात 15 प्रश्न, नागरिकशास्त्राचे असतात 15 प्रश्न, गणिताचे असतात 20 प्रश्न. असे एकूण 90 प्रश्न 90 मिनिटात आपल्याला सोडवायचे आहेत. यापैकी बघा, विज्ञानाचे प्रश्न जर तुम्ही अभ्यास चांगला केला असेल तर सोपे असतात, भूगोलाचे प्रश्न सोपे असतात, नागरिकशास्त्राचे प्रश्न सोपे असतात, इतिहासाचे थोडेसे अवघड असतात, गणिताचे सर्वात अवघड प्रश्न असतात. तसे सोपे असतात, पण ज्यांना गणित अवघड वाटतं त्यांच्यासाठी सांगतो. ज्यांना गणित अवघड वाटतं त्यांच्यासाठी हे प्रश्न खूप अवघड असतात, ते 20 मिनिटात सुटत नाहीत. बघा, 35 मिनिटं याला, 35 मिनिटं समाजशास्त्राला, 20 मिनिटं गणिताला, 90 मिनिटात 90 प्रश्न सोडवायचे आहेत. मग त्यासाठी काय करायचं आपल्याला? आपल्याकडे 2 ऑप्शन आहेत. हुशार विद्यार्थ्यांसाठी एक मॅनेजमेंटचा ऑप्शन, आणि ज्यांना गणित आवडत नाही ज्यांना गणितात रस नाही किंवा गणितात आवड नाही अशा विद्यार्थ्यांची एक दुसरी आवड, किंवा ज्यांना गणित थोडंसं हार्ड जातं, गणित सोडवायला थोडासा जास्तीचा वेळ लागतो त्यांच्यासाठी दोन ऑप्शन आहेत आपल्याकडे. जे हुशार विद्यार्थी आहेत त्यांनी सर्वात अगोदर 71 ते 90 पर्यंतचे प्रश्न सोडवा. तुम्हाला फुल कॉन्फिडन्स असेल गणितावर की आपले गणिताचे प्रश्न अजिबात चुकणार नाहीत, गणितात 20 पैकी 20 मार्क आपल्याला मिळतील, अशाच विद्यार्थ्यांनी सगळ्यात अगोदर 71व्या प्रश्नापासून उत्तर लिहायला सुरुवात करा. मी काय सांगतो नीट लक्षात घ्या. ज्याला फुल कॉन्फिडन्स आहे, ज्याला फुल कॉन्फिडन्स आहे, पूर्ण आत्मविश्वास आहे की माझे गणिताचे प्रश्न अजिबात चुकणार नाहीत, अशा विद्यार्थ्यांनी पहिल्यांदा सुरुवातीला पेपर सोडवताना, सॅट पेपर सोडवताना अगोदर गणिताचे 71 ते 90 प्रश्न सोडवून टाका. त्याच्यातले मार्क तुमचे जाणार नाही. थोडा वेळ जास्तीचा लागेल, 20 मिनिटापेक्षा 30 मिनिटं लागतील किंवा 35 मिनिटं लागतील, बरोबर. आणि मग नंतर विज्ञानाच्या सोडवा, इतिहासाच्या सोडवा, भूगोलाच्या सोडवा, नागरिकशास्त्राच्या सोडवा. हा एक ऑप्शन आहे हुशार विद्यार्थ्यांसाठी, गणित आवडणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी, गणितमध्ये कॉन्फिडंटली ज्याला 20 पैकी 20 मार्क मिळू शकतात अशा विद्यार्थ्यांसाठी. आता ज्यांना गणितात थोडासा कमी रस आहे, ज्यांना कॉन्फिडन्स नाही की मला 20 पैकी 20 मिळतीलच, त्यांनी काय करायचं लक्षात घ्या. हे सामान्य विज्ञानाचे प्रश्न 25 मिनिटात सोडवायचे, 35 प्रश्न 25 मिनिटात सुटतात. कारण सामान्य विज्ञानामध्ये काय असतं, प्रश्न वाचायचा, पर्याय वाचायचे, जो पर्याय आपल्याला योग्य वाटेल थोडा विचार करायचा अर्धा मिनिट आणि गोल रंगवायचा. समाजशास्त्राचं पण तसं, जे थोडंसे इतिहासाला जास्त टाइम लागेल, इतिहासाला 15 मिनिटं लागतील समजा, पूर्ण असं समजूया. भूगोल आणि नागरिकशास्त्राचे जे 20 मिनिटं आहेत याच्यातून 10 मिनिटात सोडवा, म्हणजे 15 आणि 10 हे पण 25 मिनिटात सोडवा. समाजशास्त्राचे 25 मिनिटात सोडवा. बघा उरलं काय आपल्याकडे, विज्ञानाचे 10 मिनिटं उरले, समाजशास्त्राचे 10 मिनिटं उरले, 10 10 20 मिनिटं याच्यात टाका, 20 आणि 20 40 मिनिटं झाले. गणिताचे 20 प्रश्न, गणिताचे 20 प्रश्न 40 मिनिटात सोडवा. एका प्रश्नाला 2 मिनिटं द्या. त्यापैकी काही प्रश्न असे असतात की ते एका मिनिटाच्या आत सुटतात, काही हार्ड असतात, चक्रवाढ व्याजावरचे उदाहरण असेल, बहुपदींच्या भागाकारावरचे उदाहरण असेल, त्या उदाहरणांना 2 मिनिटापेक्षा जास्त वेळ लागू शकतो, म्हणजे तुमचा वेळ त्या ठिकाणी बरोबर जुळेल. 2 ऑप्शन सांगितले तुम्हाला सॅट पेपर सोडवण्यासाठी. हुशार कॉन्फिडन्स असलेल्या विद्यार्थ्यांसाठी अगोदर गणित सोडवा, थोडंसं कमी कॉन्फिडन्स असलेल्या विद्यार्थ्यांसाठी काय करा, विज्ञानामधून 10 मिनिटं वाचवा, समाजशास्त्रामधून 10 मिनिटं वाचवा, 25 25 म्हणजे 50 मिनिटात हे 70 प्रश्न सोडवायचा प्रयत्न करा.
50 मिनिटात 70 पहिले प्रश्न सोडवले गेले पाहिजेत. लक्षात आलं? उरलेल्या 40 मिनिटात गणिताचे 20 प्रश्न सावकाश सोडवा. प्रश्न सोडवण्यासाठी, कच्चं काम करण्यासाठी पेपरच्या खाली एक कोरा पट्टा असतो, कोरी जागा असते, त्या ठिकाणी तुम्ही कच्चं काम करू शकता. हा झाला तुमचा सॅट पेपरचा अभ्यास. आता सॅट पेपरमध्ये काही घटक सोपे आहेत, काही अवघड आहेत. जे सोपे घटक आहेत त्यांच्यावर थोडासा जास्तीचा फोकस करा, म्हणजे त्याचे मार्क तुमचे जाणार नाहीत. प्रश्न खूप हार्ड असेल तर त्याच्यावर थोडासा विचार करा, विचार करून उत्तर काय येणार सोडवण्याचा प्रयत्न करा, थोडासा जास्तीचा वेळ द्या, उत्तर काढा आणि मग ते रंगवा. म्हणजे 40 मिनिटात तुमचे 20 प्रश्न सुटतील. आता राहिला प्रश्न बुद्धिमत्तेचा. बुद्धिमत्तेचा पेपर असतो पहिला 10:30 वाजता, 10:30 ते 12 बुद्धिमत्तेचा पेपर असतो. बुद्धिमत्तेच्या पेपरमध्ये बघा काही घटक खूप सोपे आहेत, काही घटक थोडेसे अवघड आहेत, पण बुद्धिमत्तेचा जास्त ताण घेण्याची गरज नाही. बुद्धिमत्तेमध्ये आपल्याला मार्क्स मिळतात, कारण ज्या विद्यार्थ्यांनी 5वीची स्कॉलरशिप दिलेली आहे, काही शाळांमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या टॅलेंटच्या परीक्षा घेतल्या जातात, खाजगी शाळांमध्ये, प्राथमिक शाळांमध्ये घेतल्या जातात, माध्यमिक शाळांमध्ये घेतल्या जातात, दरवर्षी परीक्षा होते, त्याच्यामध्ये बुद्धिमत्तेचे प्रश्न विचारले जातात. बुद्धिमत्तेच्या प्रश्नांमध्ये भरपूर प्रश्न सोपे आहेत. इंग्रजी अक्षरमालिकेचे प्रश्न तुम्हाला येतात. इंग्रजी अक्षरमालिकेचे जे प्रश्न असतात यांचे प्रश्न चुकत नाहीत. जर तुम्ही प्रॅक्टिस चांगली केली असेल तर इंग्रजी अक्षरमालिका आहे, त्याच्यावर 3 प्रकारचे प्रश्न विचारले जातात. एक गटात बसणारं पद ओळखा, एक चुकीचं पद ओळखा आणि एक क्रमाने येणारं पद ओळखा. असे 3 प्रश्न इंग्रजी अक्षरमालिकेवर येतात. लयबद्ध मांडणी आहे, अक्षरांची लयबद्ध मांडणी किंवा संख्यांची लयबद्ध मांडणी याच्यावर प्रश्न येतात, ते पण सोपे असतात. त्यानंतर मनोरा असतात, संख्यांचे मनोरे किंवा अक्षरांचे मनोरे याच्यावरचे प्रश्न सोपे असतात. संख्यांचे मनोरे, अक्षरांचे मनोरे याच्यावरचे प्रश्न सोपे असतात. आरशातील प्रतिमा, पाण्यातील प्रतिमा याच्यावर प्रश्न येतात, ते प्रश्न सोपे असतात. त्यानंतर अजून बघा कॅलेंडरवरचे प्रश्न येतात, दिशेशी संबंधित प्रश्न येतात. तर अशा पद्धतीचे जे जे प्रश्न तुम्हाला आज काय करायचं लक्षात ठेवा. सॅट मध्ये सांगितलं मी तुम्हाला या विषयांची ओव्हरलुकिंग करायची आहे आणि बुद्धिमत्तेच्या बाबतीत काय करायचं, सोप्या घटकांवर फोकस अजिबात करायचं नाही. तुम्हाला बुद्धिमत्तेचे जे प्रश्न अवघड वाटतात, उदाहरणार्थ संख्या श्रेणी असेल, संख्या मालिका आपण ज्याला म्हणतो, जसं अक्षर मालिका तशी संख्या मालिका आहे. संख्या मालिका आहे त्याचे उदाहरण थोडे बघा. त्याच्यामध्ये 3 प्रकारचे प्रश्न येतात. एक, गटाशी जुळणारी संख्या, गटाशी जुळणारं पद ओळखा. दुसरं, चुकीचे पद ओळखा. आणि तिसरा प्रश्न असतो प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी संख्या कोणती, प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी संख्या कोणती. असे 3 प्रश्न याच्यात पण असतात संख्या मालिकेमध्ये. ते थोडेसे अवघड आहेत, त्याचे खूप जास्तीचे नियम आहेत. हा प्रश्न. त्यानंतर चौरसातील संख्या ओळखा. या पद्धतीने 9 चौकटी आपल्याला दिल्या असतात, 8 संख्या दिल्या असतात, 9वी संख्या शोधा. याच्यावर थोडासा फोकस करा, याच्यावर थोडासा फोकस करा. अजून तुमच्या बुद्धिमत्तेनुसार तुम्हाला कोणता घटक थोडासा अवघड वाटत असेल त्याच्यावर फोकस करा. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा लक्षात घ्या, हा मुद्दा नीट बघा, हे 2 मुद्दे लक्षात घ्या. जास्तीचा ताण घेऊ नका. अभ्यास झाला असेल बिनधास्त झोपा, पुरेशी झोप घ्या, सकाळी लवकर उठा, या सांगितलेल्या गोष्टी पूर्ण करा. थोडं जास्तीचं लवकर उठा, कारण रात्री तुम्ही लवकर झोपलात, सकाळी लवकर उठलात, आरोग्यावर परिणाम होत नाही. रात्री उशिरा झोपलात आणि सकाळी लवकर उठलात तर आरोग्यावर परिणाम होतो. रात्री लवकर झोपून सकाळी लवकर उठा आणि सगळ्या गोष्टींवर ओव्हरलुक करा आणि बिनधास्त पेपरला जा. यश हमखास तुम्हाला मिळणार. मेरिटमध्ये येण्यासाठीचं टेन्शन घेऊ नका. आपल्याला जास्तीत जास्त मार्क कसे पडतील तेवढं फक्त बघा. मेरिट कितीचं असणार, 70चं असणार का 80चं असणार, हे आपल्या हातात नसतं आणि त्याचा विचार आपण करू नये. आपल्याला फक्त काय करायचं आहे, जास्तीत जास्त स्कोअर करायचा आहे. जेवढा जास्तीचा स्कोअर करता येईल, जेवढे जास्तीचे मार्क्स आपल्याला मिळवता येतील, तेवढे जास्तीचे मार्क्स मिळवण्याचा आपण फक्त प्रयत्न करायचा. मेरिटमध्ये येणं किंवा न येणं हे मेरिटची जी काही लास्ट बाउंड्री आहे त्याच्यावर अवलंबून असतं. तर ह्या पद्धतीने परीक्षेची तयारी करा. आपल्याला उद्याचा पेपर सॅट आणि मॅट, पहिल्यांदा मॅट दुसरा सॅट, आपल्याला सगळ्यांना चांगला जावो, आपल्याला सगळ्यांना चांगला यश प्राप्त हो, जास्तीचे मार्क्स मिळोत आणि आपण सगळेच्या सगळेजण मेरिटमध्ये येवोत. यासाठी आपल्याला सगळ्यांना आपल्या यूट्यूब चॅनलतर्फे खूप खूप शुभेच्छा. Best of luck.
आणि दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा लक्षात ठेवा, उद्याच्या दिवशी संध्याकाळी आपण गणिताचे 71 पासून ते 90 पर्यंतचे प्रश्नांची उत्तरं त्या ठिकाणी बघणार आहोत. म्हणून उद्या संध्याकाळी सगळ्यांनी 7 वाजता पुन्हा एकदा जुडा आणि गणिताची उत्तरं समजून घ्या. आपल्याला 20 पैकी किती मार्क्स मिळाले ते समजून घ्या. आणि नंतर एखाद दिवसानंतर आपण बुद्धिमत्तेचे 90 प्रश्न सोडवणार आहोत. बुद्धिमत्तेची अँसर की मी तुम्हाला देणार आहोत, संभाव्य नाही, डायरेक्टली उत्तर काय येणार त्याची अँसर की देणार. संपूर्ण स्पष्टीकरणासह 90 प्रश्न त्या ठिकाणी मी तुम्हाला समजून सांगेल, ते पण पहा. आणि आपल्याला किती मार्क्स पडतील, आपली जी काही कार्बनलेस कॉपी तुम्हाला मिळणार आहे उत्तरपत्रिकेची, सोबत आणा, सोबत ठेवा आणि तपासून घ्या आपल्याला किती मार्क्स मिळतात ते. आज आपण या ठिकाणी पुन्हा एकदा थांबूया आणि आपल्याला सगळ्यांना पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलतर्फे खूप खूप परीक्षेसाठीच्या शुभेच्छा. Okay, bye.